त्रिकोणी बागेची दुरावस्था, प्रशासनाचे दुर्लक्ष-लोकहित मंच. सांगली सिव्हिल हॉस्पिटल रोडवरील त्रिकोणी बागेची सध्या दुरावस्था झाली असून याकडे महानगरपालिका प्रशासनाचे पूर्णपणे दुर्लक्ष होत असल्याचे दिसून येत आहे. सदर बागेतील अनेक ज्येष्ठ नागरिक सकाळी फिरण्यासाठी तसेच व्यायाम करण्यासाठी येत असतात, परंतु या ठिकाणी मोकाट जनावरांचा वावर वाढलेला आहे. बागेला सुरक्षा रक्षक रक्षक नाही. बागेच्या आत टू व्हीलर गाड्यांचे पार्किंग करण्यात येत असल्याचे दिसून येत आहे. त्यामुळे इथे येणाऱ्या नागरिकांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे. या त्रिकोणी बागेकडे महानगरपालिकेचे प्र प्रशासनाचे जाणीवपूर्वक लक्ष घालणे जरुरीचे आहे. या ठिकाणी सुरक्षा रक्षक नेमावा आणि नागरिकांना होणारी गैरसोय टाळावी ही विनंती. मनोज भिसे, अध्यक्ष, लोकहित मंच, सांगली. मी Samyak Maharashtra Newsसाठी प्रमोद चिनके. अशाच नवनवीन बातम्यांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.